तासातप्रवाशांच्या खात्यात 400 हजार रुपये जमा घोषणा प्रधानमंत्री किसान योजना. भारतीयांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी सन्मान सहभागी प्रधानमंत्री केंद्र मोदी बिहार जोडलेली ही किस्त भागांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात येत आहे. या अंतर्गत उमेदवारी पात्र तीन पात्र उमेदवार 6,000 रुपये दिले जातील. स्वतःची वाटचाल या महाकाशी बाजूने 18 किस्तीचे परिषद अनुभव पूर्ण केले आहे. 18वी किस्त पाच भोवतांच्या खात्यात जमा करण्यात आली होती. प्रत्येक किस्तीमध्ये सहभागी 2,000 रुपयांची ते जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर केले जाते तुमच्यासमोर तुमच्या खात्यामध्ये. व्या किस्तीची घोषणा कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी 19व्या किस्तीची घोषणा केली आहे. 24 फेब्रुवारी मोदी भागलपूर या किस्तीने वितरण करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये लाभार्थी संवाद साधण्यात असून त्याच्याशी संबंधित ते माहिती देत आहे. eKYC आधारित यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केले आवश्यक आहे. eKYC न किस्त झाल्या विलंब होऊ शकतो किंवा जुटू शकतो. जमीन तपासणी स्थानिक लेखपाल यांच्याकडून जमीन तपासणी आवश्यक आहे. हे खात्रीपूर्ण खात्री अत्यंत योग्य आहे. आधार कार्ड ग्राहकांच्या आधार कार्ड बँक जोडलेले असणे आवश्यक आहे. सामाजिक आर्थिक योजना ही सामाजिक आर्थिक मदत नाही तर स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. याद्वारे सरकार पक्ष आपली तत्परता व्यक्त केली जात आहे. लोकांच्या कल्याणासाठी सरकार बचावधूत हे प्रतीक आहे. शेतकरी सन्मान योजना ही भारतीयांसाठी एक ठरली आहे. सत्य घटना घडली. पात्री यांच्या KYC, जमीन तपासणी आणि आधार कार्ड लिंक अवैध करून या अभ्यासक्रमात नियम अधिक पाठवलं चाललेले असून त्यांच्या जमिनीवर सुधारण्यास मदत होत आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी अतुल मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.